अब्रुनुकसानीच्या खटल्यात संजय राऊत दोषी, ठाकरे गटाची पहिली प्रतिक्रिया. सुषमा अंधारे म्हणाल्या, भाजप नेते किरीट सोमय्या यांची पत्नी मेधा सोमय्या यांनी दाखल केलेल्या अब्रुनुकसानीच्या खटल्यात शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांना न्यायालयानं दोषी ठरवलंय. न्यायालयाने संजय राऊत यांना पंचवीस हजारांचा दंड आणि पंधरा दिवसांच्या कारावासाची शिक्षा सुनावली आहे. आता यावर शिवसेना ठाकरे गटाची पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे. ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी बोलताना म्हटलेलं आहे की संपूर्ण केसचा अभ्यास केल्याशिवाय किंवा न्यायालयाने नेमकं काय म्हटलंय ते जाणून घेतल्याशिवाय यावर भाष्य करणं उचित होणार नाही. या शिवडी न्यायालयाने काही निरीक्षणं नोंदवलेली असली तरी अजून पुढील पर्याय आपल्याकडे उपलब्ध आहेत. काही मुद्दे आपल्याकडून न्यायालयाच्या निदर्शनास आणून द्यायचे राहिले असतील, युक्तिवादात काही गोष्टी राहिल्या असतील, ज्यामुळे हे काही घडलं असेल, त्यामुळे वरिष्ठ न्यायालयात त्रुटींची पूर्तता करत नव्यानं हे प्रकरण मांडण्यात येईल. पुन्हा दाद मागण्याचा प्रयत्न केला जाईल आणि त्यामुळे मला वाटतंय की यावर फार काही चिंता करण्याचं कारण नाही. विषय गांभीर्यानं नक्की हाताळला जाईल, परंतु लगेचच संजय राऊत हे दोषी आहेत असं समजण्याचं काही कारण नाही. कालच्याच रश्मी बर्वे जात प्रमाणपत्र निवड प्रकरणात निवडणूक आयोगानं रडीचा डाव खेळत त्यांचं जात प्रमाणपत्र अवैध ठरवलं होतं. काल कार्यालयाने दणका देत योग्य ते सांगितलं. त्यामुळे खाली जर काही आमच्याकडून राहिले असतील तर आम्ही वरच्या कोर्टात त्रुटींची पूर्तता करून नव्यानं दाद मागू, असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
सोमय्या प्रकरणामध्ये सन्माननीय संजय राऊत साहेबांच्या संदर्भात शिवडी न्यायालयाने जी निरीक्षणं नोंदवलेली आहेत त्याचा आम्ही आदर करतो. परंतु भारतीय न्यायव्यवस्था जर आपण नीट विचारात घेतली तर ती बहुस्तरीय व्यवस्था आहे. त्यामुळे प्राथमिक स्तरावर कनिष्ठ न्यायालयाने दिलेला एखादा निकाल हा निकाल अंतिम असत नाही. कदाचित आमच्याकडून त्या न्यायालयात बाजू मांडताना आम कुठे कमतरता राहिली असेल, एखादी त्रुटी असेल, अनावधानाने एखादा पेपर राहिला असेल, त्यामुळे माननीय न्यायालयाने निरीक्षणं नोंदवलेली असू शकतात. आम्ही त्या निरीक्षणांचा आदर करतो. मात्र वरिष्ठ न्यायालयामध्ये पुन्हा एकदा नव्याने सगळी तथ्य तपासून आणि सगळ्या त्रुटींचा विचार करून त्याची पूर्तता करत आम्ही नव्याने आमची बाजू मांडू. लगेचच काही म्हणजे आता सगळं संपलेलंच आहे आणि आता राऊत साहेब नसतील तर भाजपाला नाचायला रान मोकळंच असेल असं काही समजायची गरज नाही. मी कुठल्या तरी एका वाहिनीवर ऐकलं, नील सोमय्या म्हणत होते पंधरा दिवसाची क असे ना शिक्षा झाली ना, जर असं असेल तर मग अमित शहा यांना तडीपार म्हटलं गेलं, तडीपार कोर्टाने ठरवलं, यावर काय म्हणणं आहे भाजप नेत्यांचं? नाही म्हणजे अमित शहा तडीपारच झालेले होते, त्यावर काय म्हणाल तुम्ही?
किंवा आम्ही न्यायव्यवस्थेवर विश्वास ठेवतो असं म्हणणारे जे लोक आहेत ती लोकं काल कुठे गेली होती बरं, की तुमचा न्यायव्यवस्थेवरचा विश्वास कुठे गेला जेव्हा तुम्ही कायदा हातात घेऊन एन्काउंटर केलं? त्यामुळे मला वाटतं की ज्यांना न्यायव्यवस्था कळत नाही, ज्यांना कायदा कळत नाही, ज्यांना न्यायालयीन प्रक्रिया कळत नाही, अशा लोकांकडून मी फार काही अपेक्षा ठेवण्यात अर्थ नाही. जी काही न्यायालयीन लढाई असेल ती लढण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष पूर्णतः ताकदीने तयार आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.